नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. नेपाळमधल्या आजच्या स्थितीला अमेरिका तितकाच जबाबदार. सोमवारी नेपाळच्या राजधानीत युवकांनी बॅरिकेड्स तोडून संसद परिसराला घेरलं व ते आत घुसले. लोकांनी फेसबुक, ट्विटर, यूट्यूबवर बंदी घालण्याविरोधात राग व्यक्त केला. नेपाळमध्ये आता जे काही घडतंय त्याची दुसरी बाजू सुद्धा आहे. प्रसिद्ध डॉक्टर आणि नेपाळला चांगल्या पद्धतीनं समजणारे डॉक्टर राजीव रंजन यांनी सांगितलं की नेपाळला फेसबुक, एक्स आणि यूट्यूब आदी अमेरिकी कंपन्यांकडून रेव्हेन्यू मिळत नाही. अनेकदा या कंपन्या नेपाळ सरकारला अस्थिर करण्याचा प्रयत्न करतात. हाच विचार करून तिथल्या सरकारनं बंदी घातली होती. सोशल मीडिया कंटेंटवर नियंत्रण मिळवण्यासाठी एग्रीमेंट बनवण्यात आलाय, पण मेटासारख्या कंपनीनं करारावर स्वाक्षरी केली नाही. त्याउलट चायनीज टिकटॉक राजी झाला. यामुळे नेपाळमध्ये टिकटॉक सुरू आहे. अमेरिकन सोशल मीडिया कंपन्या त्यांच्या देशाच्या तिजोरीत पैसा येऊ देत नाहीयेत. हा अमेरिकन अँगल सुद्धा या आंदोलनामागे आहे. नोंदणी न करणाऱ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर निर्बंध घालण्यासाठी नेपाळ सरकारनं 28 ऑगस्ट रोजी एक गाईडलाईन आणली. 3 सप्टेंबरला ती डेडलाईन समाप्त झाली. त्यानंतर व्हॉट्सअप, फेसबुक, यूट्यूब सारख्या साईट्सवर निर्बंध आले. त्यामुळे नेपाळी जनतेचा देशाबाहेर राहणाऱ्या त्यांच्या नातेवाईकांशी संपर्क तुटला, कारण व्हॉट्सअपच्या माध्यमातून STD call स्वस्त पडायचा. युवकांचे रील्स बनवून यूट्यूबवर पैसा कमावण्याचा मार्ग बंद झाले. 8 सप्टेंबरला हा सगळा राग रस्त्यावर आला. अमेरिका सुद्धा नेपाळवर नाराज आहे. ट्रम्प सरकारनं वीज नियम कठोर केलेत. नेपाळचा संरक्षित दर्जाही काढून घेतलाय.